नमस्कार मामा.
नमस्कार.
दादा, आज खासदार केसरीमध्ये 2 नंबरचा मानकरी चित्रा आणि आझाद झाले, काय सांगाल त्याबद्दल?
चित्रा आणि का आझाद हे झाल्यानंतर आम्ही म्हणजे 2 नंबरमध्ये बसलो. एक आमचा थोड्यासाठी आमचं एक नंबर हुकलं, कारण आपलं नशीब नव्हतं, काहीतरी नशिबात कुठेतरी असेल किंवा बैलामध्ये पण दोष नाही आम्ही देत, नशिबाला दोष देतो.
दादा, जेव्हा आपण सकाळी भेटलो तेव्हा तुम्ही म्हणाले की आज आपण गुलाल 100% घेणार.
100% घेणार हे मला माहीत होतं, 100% घेणार, कारण मला चित्र्यामध्ये पळण्याची धमक आहे आणि त्याच्यात आझादची तर आणखीन चांगली धमक निघाली असा, त्याच्याकरताना एवढे परत आम्ही पोचलो.
दादा, ही जोडी कशी जुळून आणली चित्रा आणि आझादची?
जोडी आम्ही आता आमचा फुलशेवरेचा फिरोजभाई, त्याची आमची वलक बरीच दिवसापासून. आमची एक पापडी बैल पळत होता, तो आताच वारला अटॅक येऊन बिचारा, त्यालाच दिला होता, आम्ही असाच दिला होता. तेव्हापासून त्याची आमची दोस्ती झाली. दोस्तीने त्यांनी तो एक बोलला का नानू मुकादमच्या नावाने मला बैल पळवायचा आहे, तर त्याची एक स्वप्न होतं, तोही पळाला आता इथे.
दादा, आपण जेवढी पण बैल पळवतो गुलाल पळतो आणि आज आपल्या अंगावरती गुलाल पडला 2 नंबरचा, त्याबद्दल काय सांगाल?
माझ्या गुलाल 2 नंबरचा पडल्यावर भरपूर आनंद झाला आणि सगळे सहकारी मित्र माझे सगळे सहकारी मित्र होते आमचे, रणजित मुकादम, आमचा शुभम मुकादम आणि दुसरे पोरं त्यांच्या संगती आमचे भाऊ बिऊ समजे आणि एक फिरोजभाई आणि त्यांची मंडळी म्हणजे संभाजीनगरची आणि आझाद बैलवाल्यांची मंडळी यावी सहकार्य करून आम्हाला हे गुलाल मिळून दिलं.
दादा, गटाला किती किती तासामध्ये गाडी पडली आपली?
पहिल्या गटाला बसली 5 नंबरमध्ये होती, नंतर 3 नंबरमध्ये आली, नंतर डबल 5 नंबरमध्ये आली. गाडी आम्हाला मस्त आतूनच भेटल्या, आतूनच झाल्या.
दादा, सेमीला एक आटी लढत होती, त्याच्यामध्ये तुम्ही विजय भेटला, काय सांगाल त्याबद्दल?
सेमीला आमची ॲथलेटी कारण समोर मोठा म्हणजे एक महाराष्ट्र, म्हणजे महाराष्ट्र नाही, समजा दुनियाभर हे केलेला बक्कासूर आणि तोही बैल मस्त पळाला. काही त्याच्याबद्दल आपल्याला हे नाही, आपला मित्र समजा मित्रपरिवारमध्ये पळवली आपण सारखी आणि आपल्या बैलाही जरा टोन त्याच्यापासून पुढे काढला.
दादा, बकासूरला या बैलगाडी क्षेत्रामध्ये देव मानला जातं आणि ते देव आज तुमच्या सेमीमध्ये होता आणि तुम्ही सेमी पास झाले, काय सांगाल त्याबद्दल?
सेमी पास झाली, जेव्हा बकासूर लागला तेव्हाच आम्हाला समजला बकासूर लागलाय. पण जेवढा बैल लागतील साईडला तेवढे आम्हाला माहिती आहे का आमचं चित्र आणि आझाद हे पळणार.
हां का?
यासाठी आम्हाला असं वाटलं का सेमी आम्ही मारू ही पक्का आम्हाला भरोसा होता.
दादा, चित्राबद्दल काय सांगाल, कसं काय पळतो, म्हणजे बैल असल्यावरती पळतो साईडला, कसं काय?
गाडी त्यांना गाड्या दोन्ही असल्या का मग भरपूर पळतात ते दोन्ही.
हां का?
हां.
दादा, मुंबईमध्ये देखील गाडी पळते, काय सांगाल त्याबद्दल?
हां,
मुंबईमध्ये गाडी पळते, काय सांगाल त्याबद्दल?
थोड्याच दिवस पळणार आहे, बिंजोडला पळणार आहे ती, थोड्या दिवसात पळणार आहे ही गाडी. आमच्या गोपाल महाराज बाबा महाराज यांनी आशीर्वादाने आणि आमच्या नानूशेठ मुकादम यांच्या आशीर्वाद म्हणजे आमचा फिरोजभाई आणि इस्माईल पटेल यांच्या आशीर्वादाने, संयमाने गाडी पळणार आहे.
दादा, तुमच्या पाठी मित्रपरिवार आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
मित्रपरिवार म्हणजे चांगलेच सगळे सहकारी आहेत, चांगले कष्ट घेतात आणि त्यांना म्हणजे आज योग आला की एवढा मोठा योग कधी भेटला नव्हता. आपल्या घोडाबैलामध्ये होता नंबर, आज बऱ्याच वर्षानंतर आपला ह्यो नंबर. आम्ही गेल्या वर्षी रामाबैलामध्ये बघत होतो स्वप्न, पण ह्यो स्वप्न आपल्याला रामाने घाटावर दिला, पण इकडं आपल्याला मुंबईला नाही दिला.
मुंबईचा गुलाल आणि मुंबईचीच बैल होती आज, काय सांगाल त्याबद्दल?
हो. मुंबईचाच गुलाल आणि मुंबईचीच म्हणजे सांगू का, सगळी समाधानी आणि मस्त चांगली पद्धतीची बैला होती आणि काही छोटे छकडेवाले पण होते, ते पण उत्साहाने उतरले होते बिचारे. चांगलं म्हणजे याचं शर्यतीचं म्हणजे या तीन फेऱ्याच्या मैदानाला उत्साह देण्यासाठी सगळे उतरले होते.
दादा, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद.